नमस्कार. नगर परिषद तुमसरची 47 करोडची पाणी पुरवठा योजना, ज्याचा लोकार्पण माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय श्री बावनकुळे साहेब यांनी मागील 4 वर्षा अगोदर केली होती, त्या पाणी पुरवठा योजनेचे एक बूंद पाणी सुद्धा तुमसरच्या नागरिकांना आजपर्यंत भेटलं नाही. ही योजना जवळपास 8 वर्ष होत आहे. संपूर्ण तुमसर शहरचे रस्ते 8 वर्षापासून खोदून खोदून रस्ते खराब करण्यात येतात. एकदम खराब मापदंडाचे पाईप बसवण्यात येतात. मजेची बाब हे आहे, जो प्लास्टिकचे पाईप 2 महिन्या अगोदर बसवण्यात आले होते, ते खराब झाले आणि आनन फाननमध्ये 2 महिन्यात खराब झालेले पाईप पुन्हा काढून नवीन पाईप बसवण्यात येत आहे. ठेकेदाराला जसं वाटते तो आपल्या हिशोबाने रस्ते फोडते आणि त्यावर माती टाकून लिपापोती करत आहे. विचार करा, स्वर्गीय नारायणरावजी कारेमोरे यांनी कोष्टी घाटपासून तुमसर शहरात पाणी पुरवठा करण्याकरिता संपूर्ण शहरात बीड धातू जो राहते ना, बीड धातूचे पाईपलाईनचे जाळे बिछवले होते, जो आजपर्यंत अस्तित्वात आहे. आणि 47 करोडची ही योजना ही प्लास्टिकचे पाईप, हे प्लास्टिकचे पाईप ह्या योजनेत हे पूर्ण शहरात बिछवत आहे. चालू होण्यापूर्वी ही पाईप संपूर्णपणे सडत आहे. कमिशनखोरी आणि घुसखोरीमुळे ही योजना ठप्प पडलेली आहे. संपूर्ण योजनेचे पैसे अधिकारी, कर्मचारी, राजकीय लोक, ठेकेदार हे सर्व लोकांनी दाबून बसलेले आहे. अरे खा पैसे, पण काहीतरी लाज ठेवा. 47 करोडची योजना काही अस्तित्वात तर आणा. जर आता उन्हाळा येत आहे आणि 15 दिवसाच्या आत जर तुम्ही पाणी पुरवठा सुरळीत करू शकले नाही, तर मी स्वतः व माझे संपूर्ण सहकारी आम्ही उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब व आमचे नेते माननीय श्री प्रफुल्ल पटेल साहेब यांच्याजवळ जाऊ. ह्या योजनेवर SIT गठीत करा, याकरिता आम्ही निवेदन देऊ व जे कोणी अधिकारी ही योजनेत सामील असेल व यांचे ट्रान्सफर जरी झाली असेल तरी त्या लोकांना त्यांची जागा आम्ही दाखवू आणि दाखवल्याशिवाय आम्ही सुस्त बसणार नाही. आज मी आपल्याला इथे सांगतो. धन्यवाद.